दख्खनचा राजा श्री केदारनाथांचे प्राचीन तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेल्या panhala तालुक्यातील करंजफेण इथल्या श्री ज्योतिर्लिंगाची चैत्र यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. गुलाल खोबऱ्याची उधळण आणि चांगभलच्या गजरात पालखी सोहळा संपन्न झाला. panhala पंचक्रोशीत प्रति jotiba म्हणून करंजफेण इथल्या ज्योतिर्लिंगाची ख्याती आहे. गावाच्या मध्यवस्तीत नवीन रूपात साकारलेल्या दिव्य केदारनाथाच्या मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केल्यामुळं मंदिर उजाळून निघालं होतं. यात्रेच्या मुख्य दिवशी अश्वारूढ रूपात देवाची पूजा बांधण्यात आली होती. केदारलिंगाची शिला ही प्राचीन असल्यामुळं या देवस्थानची संपूर्ण जिल्ह्यात प्रति jotiba अशी वेगळी ओळख आहे. चैत्र पौर्णिमेला वाडी रत्नागिरीच्या मुख्य केदारनाथांचं गर्दीमुळे दर्शन झालं नाही तरी पंचक्रोशीतील लोक करंजफेण इथल्या जोतिबाचं दर्शन घेऊन धन्य होतात. यात्रेच्या मुख्य दिवशी दुपारी केदारनाथांना राजेशाही थाटात चांदीच्या पालखीत बसवून भैरोबा मंदिराकडे भेटीसाठी पालखीतून नेलं जातं. दरम्यान पालखी मिरवणूक ढोलताशांच्या गजरात गावातून मुख्य मंदिराकडे प्रयाण होते. दरम्यान आरती करून मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. सायंकाळी फटाक्यांची आतषबाजी करून सासनकाठी नाचवत चांदीच्या पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. जोतिबाच्या नावानं चांग भलं, भैरवनाथाच्या नावानं चांग भलंचा गजर करत पालखीवर गुलाल खोबऱ्याची उधळण केल्यामुळं भक्तगण गुलालात नाहून निघाले. पंचक्रोशीतील हजारो भाविक या ठिकाणी दिवसभर दर्शनासाठी येत होते.